चला तर मित्रांनो, आपण आलो आहे एका गुळाच्या गुराळामध्ये, म्हणजे फॅक्टरीमध्ये. गुळ कसा बनला जातो हे आपण पाहूया. हा आहे रॉ मटेरियल, म्हणजे कच्चा माल ऊस. आणि हा ऊस शेतातून तोडून आणला जातो आणि या ठिकाणी हे यांचं एक मशीन आहे. या मशीनमध्ये हा ऊस टाकला जातो की ज्याच्यापासून त्या ऊसाचा रस बाजूला वेगळा होईल. आणि तुम्हाला मी दाखवू इच्छितो या ठिकाणी झालेलं प्रोडक्शन. आत्ताच आम्ही या ठिकाणी ताजं घेतलेलं आहे. ही पूर्ण आमच्या ऑफिसची टीम आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावर गूळ तयार झालेला आहे. हा 1 किलोचा एक किलोच्या पॅकेट आहेत, हे 10 किलोचे आहेत, इकडं साचा आहेत आणि इथून पूर्ण धूर बाहेर निघला जातो, वाफ, स्टीम. जो ऊसाचा रस बनवला जातो तो रस इकडून त्या मशीनमधून येतो या पाईपमध्ये आणि तो इथे जमा होतो. याच्यात बरेच गोष्टी आहेत. हा ऊसाचा रस इतका गरम केला जातो की उकळतोपर्यंत, उकळल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या साच्यामध्ये हा रस गोळा केला जातो. शेवटी इकडं असा होतो आणि नंतर पुन्हा इकडं सोडला जातो. इकडे सोडल्यानंतर या साच्यामध्ये हा माल भरला जातो आणि तो सुकल्यानंतर या प्रकारचा गूळ आपल्याला पाहता येईल. खूप छान आहे मित्रांनो, ऑर्गॅनिक गूळ.